मराठा समाजाला खरंच आरक्षणाची गरज आहे का, की हा फक्त राजकीय स्टंट आहे? चला, फॅक्ट्स बघूया. महाराष्ट्रात मराठ्यांची लोकसंख्या जवळपास तीस पस्तीस पटले, पण त्यातले सत्तर पडते लोक शेतीवर अवलंबून आणि शेतकरी आत्महत्यांमध्ये मराठा समाज सर्वाधिक. शिक्षणात मागे, उच्च शिक्षणात मराठा विद्यार्थ्यांचं प्रमाण खूपच कमी. सरकारी नोकऱ्यांमध्ये representation कमी, मोठ्या पदांवर फारच कमी मराठा अधिकारी. आर्थिकदृष्ट्या मोठा भाग आज गरिबी रेषेखाली जगतोय. राजकारणात नेते आहेत, पण सामान्य तरुण बेरोजगार आहे. दोन हजार अठरामध्ये एस ई बी सी आरक्षण मिळालं, पण दोन हजार एकवीसमध्ये सुप्रीम कोर्टाने रद्द केलं, कारण पाच टक्केची मर्यादा. सरकार आता म्हणतं, ज्यांच्याकडे कुणबी नोंद आहे त्यांना ओबीसी कोट्यात आरक्षण. पण समाजाची मागणी, सर्व मराठ्यांना ओबीसी आरक्षण. म्हणूनच हा मुद्दा फक्त राजकारणाचा नाही, तो आहे शिक्षण, नोकरी आणि भविष्यातल्या सुरक्षिततेचा. आणि तोपर्यंत आंदोलनं सुरू राहणं नक्की आहे.